या. पहिल्या वेळेस काय
मुलगी.
मुलगी आहे? किती वर्षाची आहे?
चार चार सव्वा चार वर्षाची आहे.
कुठे आहे?
की बाहेरच.
या, हीच आहे का?
नाही नाही, ती दुसरी.
कुठे आहे ते? अरे हो, अरे हो, ही पहिली मुलगी आणि आता दुसऱ्या वेळेस सुद्धा
ये इकडं. हम्म. मुलगा.
मुलगा. <laughs> हो, आम्ही तर मुली मुलगी पाहिजे म्हणतो प्रत्येक पेशंटला.
काय काय विषय नाही मला.
हा, तुम्ही खुश आहेत ना?
हा, आपण खुश आहे. मी तर मुली तर बी खुश आहे.
काही पण हो, काही पण हो,
ठीक आहे, ठीक आहे.
काही पण हो, मुलगा हो या मुलगी हो,
हा
मुलगी आहे मुलगी.
आपण खुश.
हा, दुसऱ्या वेळेस सुद्धा मुलगी झाली.
चार वाजून चार वाजून एक्केचाळीस मिनिटं, दोन किलो सातशे पन्नास ग्राम वजन आहे.
हा, अरे हो, बघ. क- हा?
हा,
मम्मी चांगली.
बरं का?
हा, बघा, म्हणजे बघा मुलीचं किती प्रेम असते.
चार वाजून एक्केचाळीस मिनिटं.
आता स- सग
हा, ते तुम्हाला लिहून देते. चार वाजून एक्केचाळीस मिनिटं, दोन किलो सातशे पन्नास ग्राम वजन आहे.
सग सगळेजण विचारतात काय झालं, आणि ती एकटीच विचारते की माझी मम्मी कशी आहे.
नाही नाही, मुलं.
हा, हे हे मुलीचं प्रेम असते.
आपली बघ. दीदी बघ.
हं? काय करायचं पोरांना? बघा कसली भारी मुलगी, पहिली मुलगी, ही दुसरी मुलगी.
पोरांना काय करायचं?
हा.
तुला दीदीच आली आता.
हं?
ती दीदीच म्हणू लागली.
ही सारखी दीदी म्हणत होती.
हा. म्हणजे बघा ना आता कसं आहे की किती किती वर्षाची ही?
हिनं कधीच मुल म्हणजे भाऊ वगैरे नाही बोलली. ही चार वर्षाची.
चार वर्षाची. आता आपण सगळेजण म्हणतो काय झालं ह्याच्याकडे लक्ष, तिचं लक्ष कुठं की आई आई माझी माझी मम्मी, माझी मम्मी कशी?
हा. आई, हा, मम्मी कुठे? हा.
हा, तुझी मम्मी पण चांगली आहे.
हम्म.
हा, या.
बघ आपलं बाळ ते.
तुम्ही आता काका झालात. हा, आणि ते पण एका मुलीचे. हा,
हे बघा, तुझ्या तोंडावर मास्क आहे. इकडे बघा.
पै दुसऱ्या वेळेस सुद्धा मुलगी झालेली आहे. हं?
ठीक आहे, मुलगी. हा,
हा, पहिली किती वर्षाची मुलगी? आता ही दुसरी मुलगी आहे. घरातले सगळे खुश आहेत बरं का. हां, त्यांनी अहो सांगितलं की आता आम्हाला चान्स नाही घ्यायचा, ऑपरेशन करायचं. आम्ही विचारलं की तिसरा चान्स घ्यायचा असेल तर बघा तुम्ही, नको म्हणले आम्ही.
करायचं ना ऑपरेशन फॅमिली प्लॅनिंगचं?
हां, करू. हां, ऐका ना, वडील किती खुश आहेत बघा, आवडीने मुलीचे फोटो काढतात.
काय करणार? हा,
हां, आणि दोन मुलीवरती ते खूप खुश आहेत.
बाय त्याला पकड रे आली.
काय करायचं, ऑपरेशन करायचं का काय करायचं?
इकडे करा तोंड तोंड इकडे करा.
हां, ऑपरेशन करायचं, दोन्ही मुलीवरती ऑपरेशन करायचं.
हा, ऑपरेशन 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 हा हा, दोन्ही मुलीवरती ऑपरेशन.
हां, तिसरा चान्स नको.
नाही नाही, दोनच मुलीमध्ये आपलं असं समजायचं आपली लक्ष्मी आहे.
हां, मानलं बरं का तुम्हाला.